नमस्कार, मी स्नेहल, Snehals Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आपल्याला डोस्याचे प्रकार अलग अलग माहिती आहेत, पण मसाला डोसा, घी रोस्ट डोसा आणि उत्तप्पा. तर यात मी एक वेगळ्या प्रकारे डोसा दाखवणार आहे, तेही paneer dosa. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे डोशाचं पीठ तयार आहे. यात एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी उडीद डाळ आणि एक चमचा भात घेतलेला आहे, शिजवलेला भात. तेही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही त्यात करू शकता, त्याने सॉफ्टनेस खूप छान येतो. तर याचे डोसे बनवून घेऊयात. पॅन गरम झालेला आहे, यात एक पळी डोसेचं पीठ टाकलंय. किसलेलं पनीर आणि सगळे पावडर मसाले मिक्स करून यात घालूयात. यावर थोडं तूप घालूयात. इथे paneer dosa करण्यासाठी पनीर किसून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पनीर किसून आवडत नसेल तर तुम्ही याचे छोटे तुकडेही करू शकता. आणि यात चाट मसाला, तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचे अगदी दुसऱ्या पद्धतीने पावडर मसालेही घालू शकता. चला तर paneer dosa करूयात. गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घातली आहे. तुम्ही बघितली ही रेसिपी खूप सिंपल आणि टेस्टी आहे. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकता. तो कोकोनट चटणी किंवा टोमॅटो केचप, अदरवाईज सांबारही देऊ शकता तुम्ही. नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच नवनवीन रेसिपीज घेऊन. Until then, signing off, Snehals Kitchen.